नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर करा. आता सविस्तर व्हिडिओ पाहूया. सूर्यघर वीज योजनेसाठी पोस्टमन जाणार घरोघरी, डाक विभागावर नोडल एजन्सीची जबाबदारी. लोकमत news network. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी पोस्टमन आणि ग्रामीण डाक सेवकांवर सोपविण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेला नुकतीच मंजुरी दिली आहे. या योजनेत 1 कोटी घरांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज दिली जाईल. या योजनेसाठी भारतीय डाक विभागास नोडल एजन्सी म्हणून मान्यता दिली आहे. डाक विभाग पोस्टमन आणि ग्रामीण डाक सेवकांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतील. लोकांना लाभाची माहिती देतानाच मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये नोंदणीही करतील. वार्षिक 15,000 रुपयांचे उत्पन्नही मिळणार. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी 13 फेब्रुवारी रोजी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेत 300 युनिटपर्यंत मोफत वीज तर मिळेलच, पण 15,000 रुपये वार्षिक उत्पन्नही मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.